जालना. परतूर शहराचा पाणीपुरवठा 4 दिवसांपासून बंद. थकीत पाणीपट्टी न भरल्याने निम्न दुधना प्रकल्प विभागाने पाणीपुरवठा केला खंडित. परतूर नगरपरिषदेकडे 36,94,212 रुपयांची थकीत बाकी. जालना जिल्ह्यातल्या परतूर शहराचा पाणीपुरवठा मागच्या 4 दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. तरी पाणीपुरवठा तात्काळ सुरू करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. दिलेल्या निवेदनात पाडेवार यांनी म्हटले की परतूर शहरासह तालुक्याला निम्न दुधना प्रकल्पातून पाणीपुरवठा केला जातो. मात्र मागच्या काही दिवसांपासून परतूर पालिकेनं निम्न दुधना प्रकल्प विभागाची पाणीपट्टी भरली नाही. त्यामुळं थकीत 36,94,212 रुपयांची परतूर शहराचा पाणीपुरवठा निम्न दुधना प्रकल्प विभागाने खंडित केला आहे. त्यामुळे मागच्या 4 दिवसांपासून शहराला पाणीपुरवठा होत नसल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. तर हा पुरवठा तात्काळ सुरू करण्यात यावा, अन्यथा नगरपालिकेच्या कार्यालयासमोर घागर मोर्चा काढला जाईल याची नोंद घ्यावी असेही निवेदनात म्हटले आहे.
परतूर नगरपालिकेमार्फत जो परतूर शहराला पाणीपुरवठा होत आहे, मी आज त्या ठिकाणी रोहिणा या ठिकाणी फिल्टर पाणी होत आहे त्या ठिकाणी आलो आलो आहे. आज 4 दिवस झालं परतूर शहराचा पाणीपुरवठा बंद आहे. आज नागरिकांना इतकी पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे. परतूर नगरपालिकेने तात्काळ पाण्याचे नियोजन करावं, कारण हातपंपही बंद आहेत आणि नळाला जे नळाला पाणी पुरवठा होतोय तोही बंद आहे. आज जनतेने काय करायचं? नगरपालिकेचं काय अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की निमदुधना प्रकल्पाचे 36 लाख रुपये आज आमच्याकडे थकीत आहेत, म्हणून आमच्या पाणी पुरवठ्याला शील लावला आहे. पण नगरपालिकेवर आज कोणाचंही वचक नाही, कोणाचंही नाही. आज मुस्लिम बांधवांचा रमजान महिना असून आज त्यांची एवढी तारांबळ होत आहे, तरी परतूर नगरपालिकेला माझी विनंती आहे की परतूर शहराचा पाणी पुरवठा तात्काळ चालू करावा, कारण आज जनतेला वेठीस धरू नका. कारण आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन जो काय तुमचा पाणीपुरवठा बंद केला की सील केलं आहे, त्याचे काही पैसे असतील तर भरून टाकावा. कारण आपण परतूर शहराला वेठीस धरण्याचं काम करू नये. कारण आता पाहिलं तर 70 ते 80% हातपंप बंद असून या ठिकाणी जर नगरपालिकेचा पाणीपुरवठा होत नाही तर मग जनतेनं जायचं कुठं? तात्काळ हे पाणीपुरवठा एक दोन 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 दिवसात आज चालू करावा. नसता मी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार माझ्या नेतृत्वाखाली मी परतूर शहराच्या वतीने नगरपालिकेवर घागर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. तर याची दखल घ्यावी आणि शासनाला ताबडतोब पाणीपुरवठा चालू करावा, जेणेकरून महिला पुरुषांची तारांबळ होणार नाही. कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे, 10 वाजता ऊन कडक होत आहे आणि आज प्यायला पाणी नाही, लोक परेशान आहेत परतूर शहराचे. तरी नगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन पाणीपुरवठा चालू करावा. अर्जुन पाडेवार, परतूर.